1443 मूर्तींचे कृत्रिम कुंडात विसर्जन. चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे शहरात मूर्ती विसर्जनाच्या सोयीच्या दृष्टीने सुरू करण्यात आलेल्या तीन फिरत्या विसर्जन रथाचे आज अतिरिक्त आयुक्त चंदन पाटील यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी उपायुक्त मंगेश खवले, मुख्य लेख परीक्षक मनोज गोस्वामी, रवींद्र कळंबे, चैतन्य मोरे व मनपा अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. उत्सवादरम्यान होणारी गर्दी टाळण्याकरिता महापालिका प्रशासनातर्फे घरगुती गणेश मूर्तीच्या विसर्जनासाठी झोननिहाय फिरत्या विसर्जन कुंडाची व्यवस्था करण्यात आली आहे. या फिरत्या विसर्जन कुंडासाठी झोननिहाय संपर्क क्रमांक महापालिकेद्वारे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. मनपातर्फे पुरविण्यात आलेल्या या घरपोच सुविधेमुळे अत्यंत शांतीपूर्ण व भक्तिमय वातावरणात भाविक आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देत आहेत. भाविकांनीही पर्यावरणपूरक श्री गणेशोत्सव संपन्न व्हावा याकरिता सहकार्य करण्याचे तसेच सर्व घरगुती व लहान मूर्तीचे विसर्जन कृत्रिम कुंडातच करण्याचे आवाहन चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे करण्यात येत आहे.